महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अतुल बेनके यांच्या वाढदिवसानिमित्त वडज येथे सानपाडा जुईनगर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकारिणी सदस्य राहुल चव्हाण यांच्या वतीने वडज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुलस्वामी नगर येथील विद्यार्थ्यांना युवा नेते अतुल बेनके यांच्या हस्ते छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सूरज वाजगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष जनार्दन चव्हाण, संजय शंकर चव्हाण, यमनाजी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. पाहुयात.
आज आपल्या शाळेमध्ये माननीय अतुल शेठ वल्लभ शेठ बेनके, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य युवा राष्ट्रवादी काँग्रेस हे उपस्थित झालेले आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमच्या एका छोट्या शाळेमध्ये तुम्ही येऊन आमच्या छोट्या मुलांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यासाठी आलेले आहात. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाट्याला यावा, फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा, सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे, हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात सदैव राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचाच यावा.
आजच्या दिवशी माननीय अतुल शेठ बेनके यांना माझ्यातर्फे, माझ्या शाळेतर्फे आणि आमच्या वडज गावातर्फे वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. त्यांना त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारं जावं अशी मी सदिच्छा व्यक्त करते.
आपल्या तालुक्याचे भावी भाग्यविधाते आमदार माननीय अतुल शेठ बेनके साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त छत्री वाटप केलेलं आहे आणि साहेबांनी आतापर्यंत खूप फार मोठी कामे केलेली आहेत. तरी आपण सर्वांनी त्यांच्यासोबत इथून पुढे राहणार आणि कायमस्वरूपी येणाऱ्या काळामध्ये त्यांना उदंड प्रतिसाद देऊन त्यांना आमदारकीसाठी लाख लाख शुभेच्छा देत आहोत.
तू अतुल शेटनी योग्य अशी बांधणी करून ह्या तालुक्याची कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातनं पाऊल उचललेले आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ह्या कुलस्वामी नगरमध्ये माध्यमिक शाळेतून छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या निमित्तानं तालुक्याचे माननीय आमदार वल्लभ शेठ बेनके यांचे चिरंजीव अतुल शेठ बेनके यांना मी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपण या पुढील काळात अतुल शेठच्या पाठीमागं राहून त्यांना योग्य असं मार्गदर्शन करीत असताना ह्या तालुक्याची कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना सहकार्य करण्याच्या निमित्ताने या गावातील सर्व सहकारी संस्थांनी आणि ग्रामस्थांनी सहकार्य करावा. या निमित्तानं या अतुल शेठना पुढच्या मार्गाला आपण शुभेच्छा देत असताना त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना भरघोस अशा मताने निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी सहकार्य करावं असं मी वडज गावच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि
आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके साहेब यांचं या ठिकाणी प्रथम मी अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला त्यांच्या वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि रविवार दिनांक 23 जुलै रोजी अतुल शेठ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने तालुक्यामध्ये साजरा झाला. 2 दिवस झाले या शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम तालुक्यामध्ये अतिशय उत्साहपणे चालू आहे. त्याचप्रमाणे आज वडज येथे अतुल शेठ साहेब आले, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त खरं तर अतुल शेठचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आज तालुक्यात अनेक समाज उपक्रम या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे वडजमध्ये पण राहुल चव्हाण व त्यांचा सर्व मित्रपरिवार, सर्व युवक संघटना यांच्या माध्यमातून आज शालेय साहित्याचं जे वाटप आहे त्याबद्दल मी प्रथमतः सर्व युवक संघटनेचा आभार मानतो की आपण या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आणि चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. कारण खरं तर आपला वाढदिवस हा कुठेतरी वंचित घटकांना त्या ठिकाणी आनंद झाला पाहिजे, हेच अतुल शेठचे आणि नामदार बेनके साहेबांचे विचार आहेत. आणि त्याचप्रमाणे आजपर्यंत बेनके साहेबांचे पण वाढदिवस मग प्राथमिक शाळेला बेंचच्या स्वरूपात असू द्या, कॉम्प्युटरच्या स्वरूपात असू द्या, आज अनेक प्राथमिक शाळा या सर्व शाळांमध्येच साहेबांच्या वाढदिवसामुळं अनेक साहेबांनी सर्व आपल्या दात्यांना सांगून त्या ठिकाणी बेंच आले, कॉम्प्युटर आले आणि आपल्या प्राथमिक शाळेतली गुणवत्ता पण त्या निमित्तानं वाढली. कारण हे जर आपण या विद्यार्थ्यांना आपण गावातून जर सहकार्य केलं, यांना जर त्यांचं शालेय साहित्य असेल किंवा त्याच्यात जर आपण लक्ष दिलं तर हे विद्यार्थी नक्कीच निश्चितपणानं पुढे गावचा नक्कीच विकासासाठी नक्कीच ते प्रयत्न करतील. कारण त्यातून होणारे अनेक जण डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, अनेक विद्यार्थी चांगल्या पोस्टवर असेल आणि हेच त्या ठिकाणी त्यांचं हेच वय आहे की ह्या वयामध्ये आपण त्यांना शिक्षणासाठी त्यांच्यासाठी मदत करू आणि हेच हे युवक संघटनेने हा विचार राबवून त्या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप ठेवलं, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. आणि सांगायला आनंद वाटतो की अतुल शेठचा 23 तारखेला वाढदिवस झाला सरपंच, आणि वाढदिवस त्या दिवशी आखाडाचा शेवटचा दिवस होता आणि जर त्यांनी ठरवलं असेल, मित्रपरिवाराने जर ठरवलं असतं तर वाढदिवस आपण आखाड्याप्रमाणे पण साजरा केला असता. परंतु अतुल शेठच्या आणि साहेबांचे असे विचार आहे की आपला वाढदिवस हा आदिवासी बांधवांमध्ये जाऊन त्या ठिकाणी मोफत आरोग्य निदान शिबिराने साजरा व्हावा म्हणून करंजळ या ठिकाणी त्या ठिकाणी अनेक आदिवासी बांधवांनी त्या ठिकाणी लाभ घेतला आणि अनेक जणांना मोफत उपचार मिळाले. हे केवळ त्यांच्या फक्त साहेबांच्या विचारामुळे आणि अतुल शेठच्या विचारामुळे. आणि त्यानंतर अनेक राष्ट्रवादी युवक शाखेचं पण त्या ठिकाणी बरेच उद्घाटनं झाली आणि हेच सामाजिक उपक्रम आपण सर्व राबवतोय, याबद्दल सर्व युवकांचे पण या ठिकाणचे आभार. आणि अतुल शेठला त्यांच्या या ठिकाणी अनेक जणांनी शुभेच्छा दिल्यात की 2019चा आमदार या अतुल शेठ निश्चितपणाने होणार आहे. आणि आता खंडोबाची मूर्ती पण आपण त्या ठिकाणी दिली आणि वडदचा खंडोबा तर जागृतच आहे, त्याप्रमाणे आपण सर्व पण नवस करूयात. आणि फक्त नवस करून नाही तर काल एका ठिकाणी आमचे पांडुरंग साळवे होते सरपंच, ते म्हणले आपण काहीतरी करून दाखवू, या शुभेच्छा फक्त अशा नको, बुके देऊन शुभेच्छा दिल्या किंवा काय. आता साकोरी गावाने ठरवलं काय झालं तर आम्ही साकोरी गावातून लीड देणार असं त्यांनी व्रतच घेतले. तसं आपण जर प्रत्येकाने तालुक्यातून ठरवलं तर निश्चितपणाने भविष्यात अतुल शेठला आमदार व्हायला काहीच अडचण राहणार नाही. कारण आता त्यांचं जर धडाक्याचं काम जर पाहिलं, अनेक लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते तत्पर आहेत. तालुक्यात अनेक ठिकाणी रात्रंदिवस ते फिरत आहे. आता आम्ही त्यांच्या समवेत आहे, त्याच्यामुळे या सर्व गोष्टींची आम्हाला पण जाण आहे. आणि कुठल्याही छोट्या मोठ्या युवकांच्या समस्या असू द्या, त्या युवकांच्या समस्या आम्ही त्या अतुल शेठच्या माध्यमातून आम्ही सोडत असतो. आणि या ठिकाणी पण राहुल असेल, सुभाष भाऊ असेल, त्यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी वडदमध्ये चांगलं काम करत आहे, त्याबद्दल पण सर्व युवक संघटनेचे आभार. आणि या वाढदिवसानिमित्त आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा जो मान सन्मान केला, आमच्या समेत आले विनायक नायकुडे असतील, प्रणव संते, दर्शन गाडवे, आकिब भाई, आमचे सर्वांचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे पण आभार मानतो की या ठिकाणी मुख्याध्यापक नांगरे मॅडम असेल, चौधरी मॅडम असेल आणि मॅडम मला सांगायला आनंद होतो, आमचे आई वडील पण प्राथमिक शिक्षक आहेत आणि मला कुठलं राजकीय कुठलंही बॅकग्राऊंड नसताना किंवा कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना अतुल शेट्टीने मला जी संधी दिली आणि फक्त ही मलाच नाही, तालुक्यात अनेक युवकांना अतुल शेट्टीने जी संधी दिली, अनेक शेतकऱ्यांची मुलं आपल्याकडे आहेत, डॉक्टरांची मुलं आहेत, वकिलांची मुलं आहेत आणि आज चांगल्या पदावर काम करत आहेत. आणि अतुल शेट्टीने सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही संधी देऊन आम्हाला आज तालुक्याचा अध्यक्ष केला, अनेक जणांना चांगल्या पदावर घेतलं, हे अतुल शेटच्यामुळे शक्य झालं. त्याबद्दल मी अतुल शेटचे मनापासून जे आभार मानतो. आणि आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना जी चांगली शिस्त लावली, मी कारण आम्ही आल्यापासून पाहतोय सर्व विद्यार्थी चांगल्या शिस्तीत बसलेत आणि नक्कीच गुणवंत विद्यार्थी असेल हे पण आम्ही आशा व्यक्त करतो.
आपला जो तालुका आहे या तालुक्यामध्ये त्रिसूत्री हातात कार्यक्रम घेऊन आपण पुढं वाटचाल करण्याचा उद्देश बेनके साहेबांनी ठरवला आणि तेच घेऊन पुढं चालण्याची दृष्टिकोन माझ्यासमोर आहे. तो म्हणजे शेतीशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, म्हणून शेतकऱ्यांसाठी आपल्याला जे जे करावं लागेल त्या गोष्टी केल्या पाहिजे. वडज गावचा जर आपण विचार बघितला तर प्रत्येक कुटुंब, प्रत्येक घर, प्रत्येक माझा तरुण बांधव हा शेतीशी निगडीत आहे. शेतीशिवाय आपल्याला दुसरं उत्पन्न नाही. दुसरं जे सूत्र आहे ते म्हणजे तालुक्यात आपलं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर आपल्याला पर्यटनाशिवाय पर्याय नाही. म्हणून पर्यटन आपण अनेक ठिकाणी बघतो, शिवनेरी किल्ला आहे, आपलं वडज धरणाच्या परिसरामध्ये आपल्या अनेक तरुण बांधवांनी छोटे छोटे हॉटेल तिथं स्थापन केलेत. खूप लोक पर्यटक तिथं आकर्षित होतात. तिसरं जे सूत्र आहे ते म्हणजे आपल्या तालुक्यातून आपण जर काय तयार करू शकतो तर शिक्षणापासून ज्ञानाची गंगा, नॉलेज म्हणून आपल्या तालुक्यातून खूप मोठ्या प्रमाणात आपण निर्माण करू शकतो. म्हणून तीन गोष्टीवर माझा सगळ्यात जास्त भर आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण जर सगळ्यात जास्त काम कुठलं करायचं तर ते शिक्षण संस्था असेल, शाळा असतील, कॉलेज असतील, गरीब विद्यार्थी असतील, या सर्व चिमुकल्यांना किंवा या शाळेंना आपण मदत केली पाहिजे, ही भावना माझी होती. म्हणून कुठल्या मोठी पार्ट्या करू नका, कुठं काय मोठे फ्लेक्स बोर्डही लावू नका, जाहिरातबाजीही करू नका, असं मी अनेकांना सांगितलं. बहुतांश तरुणांनी त्याचं पालन केलं आणि प्रत्येक ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्ताने छोट्या छोट्या शाळेत का होईना आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे मदत करण्याचं काम त्यांनी केलं. हे खऱ्या अर्थाने मला सगळ्यात मोठ्या शुभेच्छा इथल्या सर्व तरुण बांधवांनी दिल्या असं मी खऱ्या अर्थाने समजतो. शेवटी ही मुलं आपण घडवली पाहिजे.
हे मुलं मोठी झाल्यानंतर आपला जो प्रापंचिक व्यवसाय शेती, शेतीशिवाय यांना पर्याय नाही. जर यांना मोठं व्हायचं असेल, दुसरं काय जर करायचं असेल तर यांनी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि प्राथमिक शिक्षणापासून पुढचं कॉलेजच्या शिक्षणापर्यंत त्यांना जी जी मदत करता येईल ती ती मदत आपण केली पाहिजे. मी खऱ्या अर्थाने तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्ही जी वाढदिवसाला मी जी साथ मागितली त्याला तुम्ही साथ दिली त्याच्याबद्दलही आभार मानतो. तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर शुभेच्छा देत असताना मला म्हणाले की पुढचं आमदार आमदार आमदार, पण जबाबदारी तुम्ही माझ्या खांद्यावर खूप मोठी टाकतायत. पुढं आपल्याला तालुक्याला एक चांगली दिशा दिली पाहिजे. बेनके साहेबांच्या माध्यमातून शिवनेरीचा विकास केला, वडसगाव आणि परिसरातले अनेक कामं प्रलंबित बेनके साहेबांच्या माध्यमातून पुढे नेली. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत त्याच्या शिवारापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे म्हणून अनेक योजना राबवल्या. तेच पुढं विकासाचं काम आपल्याला नेलं पाहिजे. पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना अनेक ते शेतीमध्ये उत्पन्न खूप मिळालं, पण गेल्या 2 वर्षापासून काय परिस्थिती शेतकऱ्यांची आपण ते पाहत आलेलो आहे. याचं राजकीय भांडवल किंवा राजकीय भाषण मला करायचं नाही, पण कुठल्या दिशेने आपण आपला तालुका नेतोय हीचा बारकाईने विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. तुम्ही ज्या मला शुभेच्छा द्यायला इथं आलेले आहात, हा जो विचार घेऊन तुम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचला आणि प्रत्येक घराच्या माध्यमातून एक वेगळी दिशा देण्याचं काम जर वडसकरांनी केलं तर निश्चितच भविष्यात आपल्या तालुक्याचं आणि आपल्या गावाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. या खंडोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपण सर्वच्या रूपाने आपण जे बक्षीस देऊन किंवा हे कुलस्वामी खंडेरायाची जी काही भेट माझ्याकडे दिलेली आहे त्याच्याबद्दलही मी तुमचं मनपूर्वक ऋणी आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व शाळेच्या या चिमुकलं मुलं किंवा त्यांचे सर्व शिक्षक मॅडम आणि आपण सर्व ज्येष्ठांनी आणि तरुणांनी जे काही मला चांगल्या शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दलही मी मनपूर्वक आभार मानतो. बेनके साहेबांवर आपलं सर्वांचं प्रेम होतं, या प्रेमाचं आम्ही ऋण कधीच विसरू शकणार नाही. या प्रेमातून उतराई म्हणूनच इथून पुढच्या कालावधीमध्ये समाजकार्यामध्ये आपल्या सर्वांबरोबर मी कायम माझं पुढचं आयुष्य तुमच्याबरोबर राहील एवढंच या निमित्ताने सांगतो. आपली जी तरुण मुलं शिकलेली आहेत त्यांना नोकरी असेल किंवा अन्य कुठं आपल्याला जी मदत असेल या तुमच्या सगळ्या मुलांच्या पाठीशी म्हणजे माझ्या सर्व हे जे बांधव आहेत त्यांच्याबरोबर मी कायम त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना चांगली मदत करून त्यांच्यावर राहील एवढंच मी या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. इथं जे काही मुलांना त्या छत्रीच्या वाटपासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, ज्या ज्या दात्यांनी त्याच्यासाठी मदत केली त्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो.